बाई काम नाही धंदा नाही. हे माणूस सारखं जशी गाडी घेतली तसं मारली गाडीला किक्का चाललं बॉम्बा मारी, मारली गाडीला किक्का चाललं बॉम्बा मारी. त्याला काय करावं काय माहिती बाई. त्याला काम गोड लागाना धंदा गोड लागाना. रोज उठून सावकार चक्कर मारू राहिला. यानं बरी गाडी मा मुळावर आणली, डोक्याला ताण मिळाला. किती डोक्याला टेन्शन आहे बाई त्या गाडीचं बी. हप्ते क्लिअर जायसाठी घे सावकाराकून कर्ज आणि घे सावकाराकून कर्ज घेऊन ठुलं, सारी हागंदारी करून ठुली, भरपाई करायची पाळी मला आली. त्यांना सारखं चक्करला यायचं आणि त्यांना म्हणायचं दे हप्ते, दे व्याज आणि दे मुद्दल. याचं मुद्दल गेलं आणि याचं याज गेलं. तो आला का त्यांना फक्त मला म्हणायचं चल याजाची परतफेड दे करून. आता कवर याजाची परतफेड करू काय माहिती बाई. डोक्याला तर वैताग झाला मायावाल्या.
झालं का हलून?
चाललंय हलवायचंच काम. इकडं कुठं ती खुर्ची घ्या, इथं नका बसू, खुर्ची घ्या, खुर्ची
काही जीवाला लाज वाटे बाई.
तुम्ही खुर्ची घ्या हो, खुर्ची घेऊन बसा, खेळू द्या मला, झोक्यात बसले बसू द्या. घरचे घरच्या बिनो घेतला आयरन वाटात भेटलाय, डोक्याला वैताग.
बरं आता किती वायदे करायचे मला?
किती वायदे करायचे म्हणजे तुम्ही काय मला काय कर्ज विचारून देईल नाही तात्या, मी तुम्हाला खरं सांगते.
तात्या नका म्हणू, सावकार म्हण.
मी रिकामी नाही सावकार बिवकार बनायला.
शिरपतराव शिरपतराव.
शिरपतराव तात्या.
हा बरं मी काय म्हणतो, ते आज मी आले मला पैसे घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही.
हम्म ते पैसे आपल्याकडून मिळणार नाही.
का
मला विचारून देईल का पैसे? मार त्याला जवळ घेऊन बसले, मार त्याला नाईन्टी पाजली, त्याला कर्ज देऊन मोकळे झाले.
विचारून गेले तू तर तेव्हा आलती ना मग गाडी घ्यायच्या टायमाला तू नव्हती आली.
आणि कर्ज मी नव्हते आले. हा मग गाडी घ्यायच्या टायमाला आले तर मला काय माहिती त्याने कुठून पैसे.
तू तर म्हणा सावकार द्या म्हणे द्या, नाही ती त्यांनी दिले तर मी मी तुम्हाला वसूल करून
मी नाही रिकामी. कवर वसुल्या करू. गाडी घेऊन सात महिने झाले, सात महिन्यामध्ये सत्याहत्तर टाइम येऊन गेला ना भाऊ.
सत्तर तर माझं घेणे म्हणून मी येतो.
मग हे नाही म्हणजे काय असंच व्याज हे करायचं, मुद्दल तशीच का?
हा हा कमी ना काय तुमच्या नाराज, तुमच्या दारात मी हागाय सुद्धा येणार नाही मामा, मिटून टाका एवढं नका मग.
मुद्दल तशीच. मी रिकामी नाही मिटवायला भाऊ. मग जो तुमच्या दारात हागायला आला होता ना त्याला धरायचं, मला नाही धरायचं.
रोजचा मला पाचशे रुपये तुम्हाला घ्यायला खर्च आहे भाई.
हा ना, तेव्हा विचार करायचा ना, कर्ज आपण देऊ राहिलो पण सामनेवाला फेडील का नाही फेडणार.
हा फेडी का नाही त्या टायमात तुला ना मोर मोर करतो चार चार.
मी काला मोर मोर करीन?
बरं ते जाऊन दे मोर, ते मावले पैसे सोय करा बाई.
नाही नाही मी नाही देऊ शकत. मी कुठून देऊ?
हा तुझ्या नवऱ्याला फोन कर.
मी कुठून देऊ? मी काला फोन करू?
म्हणजे
मी काला फोन करू तुम्हाला? त्याच्यावाला घरदार माहिती आहे, तो माहिती आहे, त्याचा तो फोन नंबर तुमच्या जवळ आहे.
हा
तो जशी गाडी घेतली तसा तो खाली उभा राहीना, माझ्याजवळ उठाना बसाना ठायराना, मग त्याला विचारायचं.
बाई ते नको सांगू, ते मला पैसे लागते ना, पैसे लागते.
इकडं कुठं आता? हा, पैसे लागतील तर घ्यायचे मानावऱ्याजवळून, मी काय करू?
आता त्याचं घेऊ का काढून?
ते घ्यायचं काढून.
बरं मी काय म्हणतो बाई, मी आलो काय परत जात नाही.
हा का हो, मी काय म्हणते, मी प्रत्येक टायमाला तुम्ही येता तर मी बी तुम्हाला परत जाऊनच नाही दिलं, पण तुम्ही मला विचारून पैसे दिले नाही.
हा हम्म.
तुम्ही या अशी व्यवहार करता लुच्चे पुच्चे, बरोबर आहे का नाही? मग ज्याला तुम्ही कर्ज दिलं तुम्ही त्याला धरीत आहे का कधी?
तो सापडतच नाही ना.
मग तुम्ही दोन दिवस का ना शो करा ना, ती गाडी लावून घ्या ना त्याच्यावाली.
एक दिवस भेटला होता तो, म्हण माझ्या मंडळीकडून वसूल करून घे म्हण पैसे.
हा काय असं म्हणेल का तो?
हा मग आता माय काय चूक आहे? तो म्हण सगळे माय पैसे माय बायको राहते.
हा, मग आता तुम्ही गाडीला पैसे दिले, त्या गाडीला पैसे घेऊनच सात महिने झाले, पैसे घेऊनच सात महिने झाले, बरोबर?
हम्म.
तुम्ही सात महिन्यात महिन्यातच किती टाइम येते मला विचार करून सांगा तुम्ही.
मग मी पंधरा दिवस येतो पण मला एक रुपया भेटत नाही ना.
मग एक रुपया भेटत नाही, पण याच वरची वरच चाललंय ना.
नाही नाही ते काय त्याला त्याला कुठं मजा का ते याला
मग त्याला कुठं मजा नाही ना भाऊ, तर त्याला धरावा आणि तुम्ही त्याच्याकडून मुद्दल काढून घ्यावा.
बाई.
याच तर आतापर्यंत मीच नील केलंय.
हम्म.
हा,
बरं मग आज काय देते, या देते का मुदल देते?
मी मुद्दल द्यायला रिकामी नाही, त्या मुद्दलची मी बांधेल नाही. आलाय माझ्या दारामध्ये बाबा तू याजासाठी, तर तुही वाली याजाची वसुली करून जाय. आता काय आहे
मी एकदा नाही करणार,
मग?
तीन माऱ्या करेल.
हा, मग तीन बाऱ्या करीन, घरीच नेऊन घेऊन जाय ना भाऊ मला नांदायला तू.
का बरं? मला घरी बायको आहे ना.
हा, मग बायको आहे तर मग तुला पटत का असं याज वसुली करतो तू?
मग तुम्हाला एवढा राग येतो ना का तर पैसे फेकून द्यायचे ना काले.
पण मग आपल्याला या असं याज आपले लुच्चे पुच्चे यावर आहे आपल्याला यास, मग या असं याज वसूल करावं लागत ना, त्याची आवड लागली, चटक लागली ना.
आमच्या काय लुच्यापुचे बाई मा का लायसन नाही आहे सावकारकीचं.
हा हाय ना, चटक लागली चोटाला तर काय करू?
हा पोटाला
हा,
ते जाऊन दे मरू दे, चल तुम्हाला पैसे दे.
काय करू आता बाई? मला ना खरं सांगू का, आज मूडच नाही, आज मूडच नाही मला.
तू तुला मूड नाही ना मग माय पैसे दे याच्याचे.
हा, मी कुडून देऊ, कुडून देऊ?
हा तू गांड राय.
मी काला गाण राहू?
हा तू काय कर, तुझ्या जीवाचं काय कर बा.
त्याने का काही पैसे देताना तुम्हाला काही महावाल्या नावाचं गाण खत लिहून देईल का?
हा नाही नाही त्यांना सांगितले सगळे उप पैसे मा बायको वसूल करून घ्यायचे.
का मी बायको गाण देऊ राहिलो म्हणून तो आक?
माय काय.
चला बाई चला, तुम्ही एकदाच नका माझ्या डोक्याला कटकट लावू तुम्ही.
हा
हा, तुमच्या बेन तर मला असं झालंय तोंड जोडू का गाव सोडू.
हा नाही नाही मावली वसुली करून दे बघा, माय वसुली करून दे मग तुला गाव सोडायचं सोड लागलं तर.
हा ना, हा,
हा
या असे धंदे चांगले चालवले बाई.
काय
बापे माणसांना दारू पाजायची, नाईन्टी मध्ये त्यांना पैसे द्यायचे उसने व्याजानी, आणि त्यांच्या बायकांकडून या अशी कसर काढून घ्यायची.
हां मग घेऊ नाही ना कंचा.
लय दिवस चालत नाही बरं का या असं. हा
हा माझा पारंपरिक धंदा आहे तो.
हा, पारंपरिक आहे त्याच्यामुळेच वरदुऱ्या करू करू सगळी गेली पटा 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 पटा.
हा हा नाही मी मी नाही जाणार, मी वर तुऱ्या नाही, मी वर तुऱ्या नाही, मी खाली तुऱ्या करून दे.
हा हा, तू मोठं तांब्याचं डोकं लावून येईल भाऊ. ए बाबा चाल, डोक्याला ताण नको देऊ, घे तुला काय करायचं ते करून एकदा चाल.
हा
काय तुला बोच काढायचं घे बोच कडून,
चाल मग.
चाल बाबा.
त्याला घरी येऊ दे, त्याचा बेतच पाहते मी.
चाल चाल. आता ती- त्याचं काय भेट पाहते.
हम्म.
घरी कोण नाही ना? पोरं सोरं कोण नाही ना घरी?
कोण नाही पर घरी.
मग चाल.
चाल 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 बाबा, घे उरकून एकदाच. चाल, तो एक शिन दिला रे द्यावा. अहो बास ना, आज काय करू राहिले तुम्ही?
थांब, चाल कर.
कुठे गेली गड्या? अरे काय करू राहिली तू?
आ बायको काय नाही हो, काय म्हणत्या?
अरे दार उघड.
कस काय दार उघडू? थांबा, वसुली चालू आहे याजाची.
व्याज वसूल चालू आहे.
हा सावकार आले. आई ग, आ अहो असं काय, अहो आठ दिवस झाले पण ते परत आले ना, तुम्ही द्या ना त्यांचे पैसे फेकून.
सावकार म्हणजे काय करू राहिला? अरे आता पंधरा दिवसापूर्वीच व्याज घेऊन गेला ना. दार उघड ना.
कस काय दार उघडू, ते वरून बसेले.
अरे वरून बसेल, खाली उतरव.
कस काय खाली उतरू, ते उतरायला तयार नाही. ते म्हणते याज दे, व्याजाची वसुली करू राहिलो म्हणी.
दाराच्या तोडून टाकी
दरवाजा तोडून टाकी तो.
गडी नाही लागणार मग. नाही ते काय रोज काय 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 नाही रोज सावकार.
आ आई ग,
अरे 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 बस, अरे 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 बस ना त्या.
आ
हं? काय चालू आहे?
व्याजाची वसुली.
कवर कवर असं व्याज वसूल करणार आहे? अरे काही लाज वाटते का तुला? हं? आता पंधरा दिवस नाही झाले व्याज वसूल. मागच्या आठवड्यात, मागच्या सोमवारच आला होता ना.
आठच दिवस झाले.
भाऊ भाऊ घ्यायला जसं गोड वाटत ना तसं याला काला वाईट वाटत.
आठ म्हणजे मागच्या सोमवारच म्हण, आठ दिवस झाले. हा अरे पण मी पैसे घ्यायला पाठवलं होतं तुझ्या तुला, का तिच्याकडे पैसे तू द्यायचे ना ग.
कुठे पैसे माझ्याजवळ तुम्ही दिले का?
ते डब्यात ठेवलं, त्या तांदळाच्या डब्यात ठेवलं त्याने पैसे.
हा तुम्हालाच पटत बाई, दर आठ दिवसाच्या आठ दिवसाला बोकिंदळ येतो बोकंडी बसवतो.
हा अरे तिचे हप्ते कंप्लीट चालू आहे, तुला येडत काढेल तो.
हा मग हप्ते बशी चालू आहे कम्प्लीट. मी एवढी सोपी बाई त्याच्या ताब्यात जायला.
हा तुला मागच्या महिन्यात हप्ते दिला ना मी.
बरं मी काय म्हणतो, निम वसूल झाले, निम राहिले तो तुम्ही तिकडे थांबा.
हा का बरं?
नाही बाहेर थांबा.
अरे बाबा तू चाल, ती गाडी घेऊन जाय.
आठ आ- अर्धी वसूल झाली.
अ- अरे काय काय
गाडी तर घेऊन आले का कर्ज करून ठेवलं बोकंडी,
एक एक काम कर, ती गाडी घेऊन जाय बाबा, तू गाडी घेऊन जाय,
हा
त्या गाडीवर तर कधी बसावलं नाही, पण हा बरा रोजचा बोकिंदळ
ती गाडी घेऊन जाय.
तिथं हप्ते एक हप्ता राहिला मावाला
माय बोकंडी येऊन बसतोय.
काच एक हप्ता राहिला.
नील करायचा.
अहो तुम्हाला पटायला पाहिजे, गाडी घेतल्यापासून एकदा मी गाडीवर बसले नाही, तुम्ही रोजचे बोकंडी येऊन बसू राहिले.
मग ब- बस करायचं.
अय बाहेर नाही बस, बाहेर नाही, नाही बस झाला आता.
नाही नाही
आता काय झालं?
हा का त्या गाडी बरोबर हुंड्यात आलाय का काय काय माहिती माय बोकंडी बसायला.
एक काम कर, ती गाडी घेऊन जाय तू, पण आता काय गेला ताण देऊ नको बाबा.
हं? नाही एक चान्स मारायचा.
काय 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 चान्स मार राहिला?
तू एक भारी काम करू राहिला बाबा, पैसे देतो लोकांना या असं.
हा
नाही नाही, तुझ्या माहिती का बिंग काय तुझ्या का बोकंडी बसेल.
म्हणजे अय माझ्या एकटा बोकंडी बसल म्हणजे मी काय तुला काय लिहून द्यायला का बायको देईल म्हणून असं?
हा मग तू तुम्हाला कांड आहे. पै पैसे तू काय म्हणला वसुली मा बायको करून घे म्हणेल का नाही त्याला?
हा वसूल तसं नाही म्हणलं मी, तिच्याकडे पैसे ठेवले म्हणलं, तिच्याकडे पैसे घे.
नाही नाही तुम्ही हे भारी काम केलं तुमच्याच्याने जिराणा म्हणून तुम्ही बरा तात्यामध्ये घातलाय जिरवायला मावाला.
आणू आणू का टांप, आणू का टांप, आणू का टांपो?
काय
काय सांगितलं का मा बायको पैसे वसूल करून घे.
काय सांगितलं? असं नाही बोलेल मी.
ले ले त्याच्या दडवेल साहेब.
अरे मा बायकोकडे व्यवहार आहे म्हणलं, तिच्याकडे ती पैसे द्यायचे असं लिहिल त्याच्यात.
हा तिथे नाही माहिती आठ
हा अरे
तुम्ही भारी गंमत केली बाई महाभारतावानी बायको लावली
आठ आठ
तू नाही म्हणलं त्याला,
डावावर.
आठ आठ
मी कशी काय नाही म्हणू.
तू नाही म्हणला त्याला. अरे तू नाही म्हणणार.
नाही नाही आता अरे तो तो बाहेर जावे.
अहो मा नवरा तर पहा ना तुम्ही
मग ते ते
अरे तू काय ते
माजले का काय?
द्यायचं का?
मा समोर तू ते करून राहिला.
हं?
हा
वसूल आहे ना.
तुम्ही विचार करा कशी वसुली करीत असेल तुमच्या समोर अशी वसुली तेव्हा नसले हो.
झालं ना आता, झालं ना आता, चल बाहेर चल, चल बाहेर चल, चल बाहेर.
त्यांना सारा मारा बॉच करून तुलाय.
अरे बस कर ना आता, जा जा.
आज- अजून एकदा गेला असतो.
का- का- तू जाय ना आता, झालं, तू गाडी घेऊन जा, जा गाडी घेऊन.
हा का कोंबड्याच्या अवलादीचा आहे काय काय नु पाच मिनिटात उतरला का चढतो परत.
अरे गजरे, मग तुला ते तांदळातले डब्यातले पैसे द्यायला लावले होते मी.
नाही तुमच्या पुढे हात जोडले ग बाई मी. ती तुमची गाडी नको मला आणि मला राहायचं नाही, मी निघून जाते.
काय तमाशा झाला बा. थांब, मी ते सावकारला गाडी देऊन टाकतो.
हा मला तर टेन्शन दिलंय तुम्ही.
तू येणार नाही आता, त्याला सांगतो डबल पण येऊ नको
अहो सात महिने गाडी घेऊन झाली तो सातशे टाइम येऊन गेलाय.
मग. तू कशाला येऊ दे त्याला?
हा मग कशाला येऊन देते त्याला?
मी राहतो तिकडे कामावर, तू इकडे त्याला कुशल घरात घेऊन बसते.
नाही नाही माझ्या डोक्याला तुम्ही लय ताण वाढवला बाई.
त्याला दर महिन्याचे हप्ते देऊ राहिलो मी, दर महिन्याला त्याला हप्ते देऊ राहिलो.
हम्म मोठा उपकार करू राहिले तुम्ही.
हा
तुम्हाला माहित होतं त्या तात्याचा स्वभाव असं आहे, तुम्ही त्या तात्याजवळ जायचंच नव्हतं याला पाटायला.
आपण तू त्याला घरात का येऊ देती बाबा? तू जाणार, तू माणूस जाणार असं म्हणायचं डायरेक्ट.
द्या ना मग तुम्ही जाऊन बोला ना त्याच्याशी, धरा ना त्याची गच्ची.
चला आता मी त्याला आहे ना, त्याला आता मी धरतो आता.
मला काय सांगा ते इड
थांब, तू गेला काय मला पाहू दे. गेला पळाला तो. गेला.
वैताग केला बाई मला.
बरं एक काम कर आता आहे ना, इथून पुढे ना त्याला येऊ देत जाऊ नको.
नाही मी काय म्हणते, आपल्या ताकद नाही ना, गाडी घ्यायचीच गरज नव्हती.
हं. नाही पैसे घेतले मी, पैसे आणले एक जणाकडून.
हं मार गाडीवर जाते इकडे तिकडे हिंडाते आणि टाइमपास करते आणि हप्ते भरायच्या नावानी.
नाही आता आहे ना, आता येऊ देऊ नको, ठीक आहे?
हा.
हा चालेल, मी त्याला पैसे देऊन टाकतो.